श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी, अध्याय क्रमांक पहिला आणि ओवी क्रमांक 191 ते 100. आणि या ठिकाणी असणारा अर्जुन मोहाने व्यापलाय असं ज्ञानेश्वर महाराज सांगत होते मागच्या 10 ओव्यामध्ये. बघूया आज काय होत आहे. म्हणून असता धीरू गेला, हृदया द्रावो आला, जैसा चंद्रकळी शिवतला सोमकांतो. म्हणून त्याच्या अंगी असलेलं धैर्य खचलं आणि त्याचे हृदय करुणेने पाझरले, ज्याप्रमाणे चंद्रकिरणाचा वर्षाव झाल्यामुळे चंद्रकांत मणी पाझरू लागतो. तया परी पार्थू अतिस्नेहे मोहितू, मग खेद असे बोलतू श्री अच्युतेसी. त्याप्रमाणे पार्थ महाकरुणेने मोहून गेला आणि मग खेदयुक्त होऊन कृष्णाबरोबर बोलू लागला. तो म्हणे अवधारी देवा, म्या पाहिला हा मेळावा, तव गोत्र वर्गु आघवा देखिला येत. आणि या ठिकाणी अर्जुन देवाला म्हणतोय, देवा ऐका, मी हा सर्व जमाव पाहिला, इथे तर सर्व आप्तसंबंधीच दिसत आहेत मला. हे संग्रामी उदित झाले असती खीर समस्त, पण आपण पेया उचित केवी होय. हे सर्व लढाईत उन्मत्त झाले आहेत हे खरे, पण ते त्यांच्याशी लढणे आपल्याला योग्य कसे होईल? एने नावेची नेनो काही, मज आपण पे सर्वता नाही, मन बुद्धी ठाई स्थिर नोहे. या नातलगांशी युद्ध करावयाच्या विचाराने मला कसेसेच होत आहे, माझे मला मुळीच भान राहिले नाही, ते नाहीसे झाले आहे, माझे मन व बुद्धी सुद्धा स्थिर नाही, असं अर्जुन या ठिकाणी म्हणत आहे आणि ते आपल्याला ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. देखे देह कापत, तोंड असे कोरडे होत, विकळता उपजत गात्रांसीही. पहा, माझा देह कापत आहे, <clears throat> तोंडाला कोरड पडली आहे आणि सगळ्या गात्रांना शिथिलता आली आहे. सर्वांगा कंटाळा आला, अतिसंताप उपनला, तेथ बेंबळ हातू गेला गांडीवांचा. सर्वांगावर काटा उभा राहिला आहे, माझ्या मनात अतिशय यातना होत आहेत आणि गांडीव धनुष्य धरायचा हात लोळा पडला आहे. <clears throat> ते न धरतची निष्ठले, परी नेनेची हातूनी पडिले, ऐसे हृदयासे व्यापिले मोहे येणे. ते धरले न जाता निसटले, परंतु हातातून केव्हा गळून पडले याची मलाच दाद नाही. या मोहाने माझे हृदय असे घेरले आहे. जे वज्रापासून या कठीण, दुर्धर अति दारुण, तयाहून साधारण हे स्नेह नवल. हे अर्जुनाचे अंतःकरण वज्राहूनही कठीण, दुसऱ्यास दाद न देणारे अति खंबीर आहे, पण या करुणेची कडी त्याच्याही वर आहे. ही मोठी नवलाची गोष्ट आहे. <coughs> जेणे संग्रामी हरू जिंतिला, निवात कवचांचा ठाव फेडिला, तो अर्जुन मोहे कवळेला क्षणामाजी. आणि ज्याने युद्धात शंकरास जिंकले व निवात कवच नावाच्या राक्षसांना बेपत्ता केले, त्या अर्जुनाला एका क्षणात मोहाने घेरले. मग मित्रांनो, आपली तर काय गोष्ट आहे, मोह कधीही आपल्यावर ताबा मिळू शकतो. म्हणून काय करा, बोला एकदा, पुंडलिक वरदा श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.